नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ज्या मैदानाची वाट अखंड महाराष्ट्रातील bailgada प्रेमी बघत होते ते मैदान म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदान आज आपल्या भेटीस आलं आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानात सर्व टॉपचे नंदी आलेत. तसेच मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा मित्रांनो आता विठ्ठल नाना यांच्या नियोजनात आला होता, आपला माहितीच आहे. आणि मित्रांनो, आजच्या पुसेगाव मैदानासाठी सुद्धा मित्रांनो परवा भुंगा घाटावरती आला होता. आणि आज मित्रांनो भुंगाचा पायरा होता तो पिस्टन बावीस अकरा या धावणीतील सोन्या बावीस अकरा, ज्याने मागच्याच मैदानात लकांसोबत एक नंबर केला होता. मित्रांनो, दोन्हीसुद्धा जबरदस्त नंदी आहेत आणि त्यांचं समीकरण चांगलं जुळून आलं होतं. आणि या गाडीवरती मित्रांनो विठ्ठल नाना बसले होते. गट क्रमांक चारमध्ये चांगल्या अशा अंतराने गाडी मित्रांनो गटपात झाली आहे. तसंच मित्रांनो, नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा गट क्रमांक सहामध्ये गटपात झाले गटपात झाला आहे. त्याच्यासोबत होता तो गोटसा सर्जा. तर मित्रांनो, कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, पुसेगावच्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अं, कोण कोणत्या गटात पडेल. तसेच बिंजोडचा बादशाह mathur सुद्धा मित्रांनो गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकवरून पळताना दिसेल. तर अं, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.